नमस्कार, मी MCGM guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे 178 पदाची निरीक्षक पदाची जी काही जाहिरात निघालेली आहे, त्या जाहिरातीमध्ये जे काही पगार असतो त्या संदर्भात हा व्हिडिओ. तर बघा, निरीक्षक म्हणजेच काय, तर कर निर्धारण संकलन खात्याची इन्स्पेक्टर ही पदाची जाहिरात आहे, तर त्याला असेसमेंट इन्स्पेक्टरसुद्धा म्हणतात. तर आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन आपण प्लेलिस्टमध्ये बघा, तिथे नाही का मी आपल्या मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे पद असतात त्या संदर्भात मी वेगवेगळ्या सॅलरी स्लिप कशा असतात आणि त्यांचे किती किती पगार आहे त्या बनवून ठेवलेल्या आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आताच कार्यकारी लिपिक या पदाची सुद्धा सॅलरी स्लिप मी तिच्यावर अपलोड केलेली आहे. त्यानंतर क्लास 4चे जे काही एम्प्लॉय असतात त्यांचेसुद्धा त्याच्यावर मी सॅलरी स्लिप अपलोड केलेली आहे. ज्युनियर इंजिनियर, ज्युनियर स्टेनोग्राफर आणि तुम्हाला कोणत्या पदाची सॅलरी स्लिप लागत असेल तर तुम्ही तसे कमेंट्स करा, मी त्यावर एक सॅलरी स्लिपचा व्हिडिओ बनवेल. चला तर आपण विषयाला वेळ न घालवता आपण निरीक्षक पदाची जी काही सॅलरी स्लिप आहे ती बघूया. यामध्ये आपण बघू शकता की मुंबई महानगरपालिका पे स्लिप फॉर ऑगस्ट 2024 अशा प्रकारे लिहिलेले आहे. अशा प्रकारची प्रत्येक महिन्याची सॅलरी स्लिप असते. त्यामध्ये EC employee code, त्यानंतर पोझिशन, पोझिशन एक्सपेंडिचर, त्यानंतर पॅन कार्ड नंबर, बँकेचं डिटेल, अशा प्रकारे हे कर्मचाऱ्याची माहिती असते. त्यानंतर हे नेम, कर्मचाऱ्याचं नाव, त्यानंतर पदाचं नाव, तुमचं काय इन्स्पेक्टर पदाचं नाव आहे ते, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर तुमचे लोकेशन, डिपार्टमेंटचं तुमचं नाव आणि अकाउंट नंबर, अशा प्रकारे तुमचं हे वरची तुमची बेसिक माहिती जी काही कर्मचाऱ्याची आहे ती याच्यात दिलेली असते. त्यानंतर खाली असतं पे, DA, TA आणि HRA. आता पे किती असतो तर ते बघूया आपण. बघू शकता आपण इथे की जे काही पे आहे म्हणजे आपलं जे 29,200 हे मुंबई महानगरपालिकेतील जी काही जाहिरात निघाली निरीक्षक, त्याचं पे किती 29,200 रुपये. त्यानंतर DA म्हणजे काय, तर डिअरनेस अलाउन्स. डिअरनेस अलाउन्स हा सध्याच्या स्थितीला आपला 50% म्हणजे तुमच्या सॅलरीच्या 50% DA असतो. तर तो DA किती होणार आहे, 14,600 रुपये तुमच्या सॅलरीच्या 50%. त्यानंतर DA बघा वर्षातून 2 वेळेस वाढत असतो, एक जानेवारीमध्ये आणि एक जुलै महिन्यामध्ये. जुलै महिन्याचा वाढलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होताना जवळपास 3 ते 4 महिने वेळ लागतो. त्यामुळे DAचे जे काही इरेज असतं ते नंतर तुम्हाला नंतर जे 3-4 महिन्यानंतर जेव्हा लागू होईल त्यानंतर त्याचे इरेज येत असते, तर तो विषय वेगळा आहे. परंतु DA हा जुलैमध्ये आणि जानेवारीमध्ये 2 वर्षातून 2 वेळेस वाढतो, हे महत्त्वाचं आहे.
त्यानंतर सद्यस्थितीत DA हा 50%. त्यानंतर TA म्हणजे काय तर ट्रॅव्हलिंग अलाउन्स. ट्रॅव्हलिंग अलाउन्स सध्याच्या जे काही आपले मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी असतात, ज्या कर्मचाऱ्यांचं बेसिक जवळपास 24,000च्या वर असतात, त्यांना नाही का ट्रॅव्हलिंग अलाउन्स 2700 रुपये भेटतात. आणि ज्या कर्मचाऱ्यांचं बेसिक हा 24,000पेक्षा कमी असतं त्यांना 1000 रुपये ट्रॅव्हलिंग अलाउन्स असतात. तर त्यामुळे 2700 रुपये TA आणि HRA. HRA म्हणजेच काय तर हाऊस रेंट अलाउन्स. तर हाऊस रेंट अलाउन्स सद्यस्थितीत बेसिकच्या 27% तुमचा हाऊस रेंट अलाउन्स आहे. जेव्हा तुमचा DA 50%च्या वर जातो तेव्हा तुमचा HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्ससुद्धा वाढतो. तो कितीने वाढणार तर 3% तुमचा HRA किती वाढणार आहे, 3%ने. मग तुमचा जेव्हा DA हा 50%पेक्षा जास्त होणार तेव्हा तुमचा हाऊस रेंट अलाउन्स किती होणार, 30%. अशा प्रकारे तुमची सॅलरी स्लिप असते. बघू आता त्यानंतर तुमचं टोटल सॅलरी किती होणार. बघा, जेव्हा तुमच्या याची काउंट करसाल तुम्ही तेव्हा तुमची टोटल सॅलरी 55,260 रुपये होणार. त्यानंतर तुमची कटिंग, आता त्यानंतर कटिंग किती होते बघूया. त्यानंतर आपण बघू शकता कटिंग. कटिंगमध्ये बघा प्रोफेशनल टॅक्स तुमचा ज्या काही कर्मचाऱ्यांचा असतो तो 200 रुपये कट होत असतो प्रत्येक कर्मचाऱ्याचा. आणि DCPS म्हणजेच जे काही नवीन कर्मचारी लागलेले आहे 2008 नंतर, त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही आहे, त्या कर्मचाऱ्यांना DC1 भेटते. तर DC1 ही तुमच्या बेसिक आणि DA याच्या नाही का 10%, त्याच्या 10% ती वसूल म्हणजे कट होत असते. मग ती किती होते, 4380 रुपये हे तुमच्या सॅलरीमधून कट होतात. आणि त्यानंतर तुमची टोटल कटिंग 4580 रुपये होते. त्यानंतर तुमची टोटल सॅलरी बघा, टोटल सॅलरी किती इन हँड सॅलरी असते तुमची 50,680 रुपये तुमच्या अकाउंटला येणारी सॅलरी. अशा प्रकारे ही सॅलरी स्लिप होते. त्यानंतर सद्यस्थितीत जी आता महागाई भत्ता म्हणजे DA म्हणजेच काय महागाई भत्ता, याची मी थोडी माहिती देऊन देतो. बघा, DA हा वर्षातून 2 वेळेस वाढत असतो. तो 2 वेळेस, एक जानेवारीमध्ये वाढतो आणि एक जुलैमध्ये वाढतो. तर जुलैमध्ये जी काही आपला महागाई भत्ता वाढलेला आहे तो अजून 3% वाढलेला आहे, 53% झाला आहे, पण त्याची अजून घोषणा झालेली नाही. आणि ती घोषणा आता सप्टेंबर महिना चालू आहे, 25 सप्टेंबरला अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्याची घोषणा करतील. आणि त्यानंतर मग 53% याचे DA झाला, त्यानंतर हाऊस रेंट अलाउन्ससुद्धा 3% वाढणार, म्हणजेच तो किती होणार, 30%. त्यामुळे या सॅलरीवर पुन्हा ऑक्टोबरची जी सॅलरी बनणार त्यामध्ये भरभराटीने वाढ होणार. म्हणजे 3% तुमचा HRA आणि 3% तुमचा DA यामध्ये पुन्हा वाढ होणार. अशा प्रकारे 6% तुमचा पुन्हा पगार वाढ होणार. तर अशा प्रकारे मुंबई महानगरपालिकेची सॅलरी स्लिप होते निरीक्षक पदाची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.